बिबट्याच्या हल्ल्यात आजीसह नातवाचा मृत्यू. तळोदा बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षीय नातवासह पन्नास वर्षीय आजीचा मृत्यू झाल्याची घटना तळोदा तालुक्यातील काजीपूर शिवारात घडली आहे. आठवड्याभरात बिबट्याच्या हल्ल्यात तिसरा मृत्यू असून यामुळे परिसरात घबराट पसरली आहे. सविस्तर माहिती अशी की, तळोदा काजीपूर तालुका तळोदा शिवारात अतुल सूर्यवंशी यांच्या शेतात अक्कलकुवा तालुक्यातील भगदरी येथील कुटुंब रखवालदार म्हणून काम करत होते. नेहमीप्रमाणे साखराबाई खेम तडवी वय पन्नास या मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास बकऱ्या चारण्यासाठी गेली होती. बराच उशीर झाला, मात्र आजी घराकडे परतली नसल्याचे पाहून त्याची मुलगी व सात वर्षीय नातू वर्षीय श्रावण शिवाच्या तडवी हे साखराबाई यांच्या शोधात पाच वाजेच्या सुमारास बकऱ्या चारण्यासाठी गेलेल्या शेताकडे गेले. त्यावेळी श्रावणात बिबट्याने हल्ला चढवून त्याला देखील ठार केले. या दुर्दैवी घटनेत बिबट्याने सखराबाई हिचे पासून वरचे डोके व छातीचा अर्धा भाग खाऊन नष्ट केला आहे. साखराबाईवर बिबट्याने दुपारी एक तर दोनचा सुमारास घटना असल्याचा अंदाज वनविभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर श्रावणवर पाच माझ्याच्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. श्रावणच्या मानेवर व डोक्यावर जखमा खोलवर झाल्यामुळे व रक्तस्राव अधिक झाल्याने बालकाचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. डॉक्टर घटना वनविभागाला कळताच वनविभागाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वनक्षेत्रपाल स्वप्नील भामरे, वनपाल व्ही एस पाटील, वनरक्षक संजय तडवी, जाल्या पाडवी, वीरसिंग पावरा, संदीप भंडारी, मोंजेश बिरळकर यांनी घटनेचा पंचनामा केला व पोलिसांना पाचारण करून दोन्ही प्रेत शवविच्छेदनसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. प्रत्यक्षदर्शींनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान, गेल्या आठवड्याचा चिनोदा येथील आठ वर्षीय बिबट्या बालकावर बिबट्याने हल्ला करून ठार केले होते. त्यानंतर ही घटना घडल्याने त्याच बिबट्याने त्या दोघांवर हल्ला केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. बिबट्याच्या बंदोबस्तासाठी वन विभागाने आतापर्यंत तीन लोकांचा जीव केला आहे, तरी सुद्धा वन विभागाने कोणतेही उपाययोजना केली नाही. म्हणून वन विभागाकडे फक्त मदत देण्यासाठी पैसे आहे, पण वन्य प्राण्यांना सांभाळण्यासाठी पैसे नाही का, असा सवाल नागरिक करीत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.